नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाटा भात कसा करायचा तो पाहणार आहोत. करायला एकदम साधा आणि सोपा आणि खायला खूपच टेस्टी बनतो. चला तर मग पटकन आपण रेसिपी बघूयात. तर हा भात आपण उरलेल्या भातापासून बनवणार आहोत. त्यासाठी काय करायचं, 2 बटाटे मी घेतलेले आहेत. हे बटाटे आधी स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याचं साल काढून घ्यायचं आणि एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. येथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, पण तुम्ही एक घेतला तरी देखील चालेल. आणि एकदम बारीक तुकडे करून घ्यायचं. आता बटाटोसोबत मी एक कांदा देखील चिरून घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची देखील चिरून घेतलेली आहेत. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी हिंग पावडर घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घालायचं आणि मग 5-6 कढीपत्ताची पाने घालूयात. आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा घालूया आणि ह्या दोघांना थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा घालूया आणि कांदा आणि बटाटा दोन्ही एकत्र छान असं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं. बटाटा भाजून घेतला तरच तो टेस्टला खूप छान लागतो. आणि हा भात तुम्ही मुलांना सकाळी टिफिनला देखील देऊ शकता, खूप एकदम मस्त लागतो. आपला बटाटा छान असा भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूया, 1 चमचा गरम मसाला घालूया आणि 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. आता एकदम थोडंसं मीठ घालूया, कारण आपल्या भातामध्ये देखील मीठ असतंच. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊयात. आता उरलेल्या भाताचं नेहमी काय करायचं अवघड होतं, तर तेव्हा तुम्ही बटाटा घालून असा भात देखील एकदा बनवून बघाच. तर आता आपला बटाटा कच्चा आहे, तर तो भातात तसा छान नाही लागत, तर त्याला काय करायचं, आता थोडंसं पाणी घालायचं, झाकण लावायचं आणि 1 मिनिटभर त्या बटाट्यांना शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिट झालेला आहे. आता आपण बघूया, तर आपला बटाटा हा 80% शिजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भात घालूयात. तर भात घालायच्या आधी पूर्णपणे हाताने किंवा चमच्याने मोकळा करून घ्यायचा आणि मगच ह्याच्यामध्ये घालायचा आहे. झालं तर मग आता हे भात छान असं मिक्स करून घेऊयात. हे बघा, भात व्यवस्थित छान मिक्स झालेलं आहे.
आता काय करायचं, वरून एकदम थोडीशी साखर घालायची आहे, कारण आपण मिरची देखील घातलेली आहे आणि लाल तिखट देखील घातलेलं आहे, त्यामुळे ना वरून एकदम थोडीशी साखर घालायचं आणि त्याला झाकण लावायचं आणि 1-2 मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे आणि मग आपला मस्त असा भात बनवून रेडी होईल. आता मी झाकण लावलेलं आहे. एक 3 ते 4 मिनिट मीडियम गॅसवरती ह्याला गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त असा आपला बटाटा भात बनवून रेडी आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघाच, खूप मस्त हा भात होतो. आणि तुमचा भात कसा झालेला हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझे जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. हे बघा, कसला मस्त परफेक्ट आपला बटाटा भात झालेला आहे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून आभार.